5-10 मिनिटामध्ये दमल्यासारखं झालं खूप. इथून जो व्ह्यू दिसतोय ना, गड तर पूर्ण धुक्यामध्ये गेलाय. धुक्यामुळे सगळी गडबड झाली. ही ती वाट झुंजार माचीकडे जाणार. फायनली उघडलंय बघा कसलं भारी दिसतंय. धुकं सगळं साईडला गेलंय. झुंजार माची झालेली आहे. आता जाऊया बुधा माचीकडे. नमस्कार मंडळी, मी Kunal Bhoye स्वागत करतो तुमच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. वाजलेत 2:15. तर आजची भटकंती आपली kille तोरणाला. आज एकटा नाही आहे, तर आज संकेत सोबत आहे आणि आम्ही दोघंच चाललो आहे. तर मग आता सध्या मी इथून जाणार आहे ऐरोलीमध्ये, त्याला तिथून पिकअप करणार आहे आणि नंतर आपण निघूया गडाकडे. हॅलो, झालं का लॉगआउट? ठीक आहे, ये मग, मी आलो इकडे मागं. वाजले 3 आणि आपण ऐरोलीमध्ये आलेलो आहे. इथं दोन मित्र भेटलेत बघा. <laughs> संकेत येतोय 10 मिनिटात, तर तो आला का आपण निघूया पुढच्या प्रवासाला. किती दिसतात? 3:15 झाले आणि हे 10 मिनटं बोलून 15 मिनटं लावले शेवटी. तर आता ठीक आहे, चला, आपलाच मित्र आहे. काय रे आबा, काय एवढं का लेट झाला?
वा, काम काम धंदा असतो.
आम्हाला पण कामधंदा होता, पण आज सुट्टी होती म्हणून मग जरा लवकर निघालो. तर चला निघूया आपण पुढच्या प्रवासाला. तर वाजले 7:30 आणि गडाच्या पायथ्याशी आलोय आपण. आपली गाडी इथं लावलेली आहे. थोडं सेटअप करायचं आहे आणि मग आपण निघूया गडाकडे. गाडी इथं खालच्या दिशेला लावलेली आहे आणि इथून पण आहे ना, हां, इथून गडावर जायला रस्ता आहे. 5-10 मिनिटामध्ये दमल्यासारखं झालं खूप. आणि इथून जो व्ह्यू दिसतोय ना, गड तर पूर्ण धुक्यामध्ये गेलाय. सूर्यदेव वरती आलाय आणि इथे ढग. हो हो हो, ह्या टायमाला खरंच गडावर पाहिजे होतो, खूप मजा आली असती. जाऊया पटापट. गडावर जायला अशी प्रॉपर एका साईडने पायवाट जाते आणि गडावर जायच्या पायवाटेमध्ये आपल्याला जागोजागी इथं बसायला म्हणजे क्षणभर विश्रांतीसाठी इथं बेंच लावलेले आहेत, काय बाकडे.
मस्त अशी कारवीच्या फुलांमधून अशी ही वाट जाते. फुलं नाही जाता एवढी, म्हणून थोडी थोडी दिसतात कारवीची फुलं.
ढग असे येत आहेत ना वरती, बघा सरळ जात आहेत. एवढं भारी वाटतंय ना. ह्या साईडला पूर्ण ढग चाललेत, धुकं, आणि इकडून येतंय सगळं असं वरती. ते बघा समोर.
पावसाळ्यामध्ये मजा येईल या वाट्याला.
पावसाळ्यामध्ये जामच मजा येईल,
गड वरती चढून झाल्यावरती जो आनंद भेटतो,
तो खूप वेगळा असतो.
चढताना चढताना जीव जातो, पण एकदा वरती गेलो का मग असं वाटतं की सारं असं सारखं झालं.
सार्थक झालं,
ते माणसाला एक मूळ स्वभावात खोड आहे की त्याला प्रत्येक अशा ठिकाणामध्ये उंचीवर जायला आवडतं. उंचीवरती गेल्यावरती त्याला असा सुखद अनुभव भेटतो. आणि आता सध्या असं वाटतं की हा तोरणा नाही तर स्वर्गात आहे. पूर्ण धुक्याची चादर आहे, काहीच दिसत नाही.
बहरली पूर्ण.
त्याच्यामुळं होत आहे काय की नक्की आपण किती चढलो किती नाही चढलो ह्याचा अंदाज लागत नाही आहे. कारण की जी डोंगरावरून दिसणारी एक खोल दरी असते किंवा ती उंचीवरून दिसणारी एक जागा असते दरी, ती दिसतच नाही आहे. त्यामुळे दम तर लागतोय, मग कळत नाही का लागतोय.
धुकं जास्त असल्या कारण खूप दम लागतोय.
अक्षरशः घसा इतका कोरडा पडलाय की आवाज निघत नाहीये.
अवघ्या 5 मिनिटाचं अंतर राहिलंय, पण जो दम लागलाय ना. चला, संकेत निघाला, आपण पण निघूया.
एक वाट ती तशी ती बघा समोरून तशी वरती येते आणि इथून जी वाट आहे त्याच्यात ह्या दगडामध्ये पायऱ्या कोरलेल्या आहेत आणि पकडायला याचा आधार आहे, त्याच्यामुळे चढायला काय एवढं वाटत नाही. दोरीचा आधार घे.
गडावरती जेव्हा पण काही काही ठिकाणी खूप रॉक पॅच असतो खडा जो अवघड असतो, तिथे अशा प्रकारे तुम्हाला दोरी बांधलेली दिसेल. पण बऱ्याच वेळा काय होतं की गडवरती चढताना किंवा हा पॅच करताना लोक फक्त दोरीला पकडून खेचून तो पूल करून वरती चढतात. त्याच्यामुळे काय होऊ शकतं की हा दोर कधी बांधला कधी नाही माहीत नाही, त्यामुळे तो दगडांना घासून किंवा हळूहळू तो कुजून तो कधी पण तुटू शकतो. त्यामुळे तुम्ही खाली पडून तुम्हाला इजा होऊ शकतात. कारण की मागे असंच एकदा जीवदान किल्ल्यावरती गेला असताना तिथे पण पायरी वाट्यावरती एक दोर लावलेला आहे, तेव्हा 4-5 मंडळी वरती चढली. त्याच्यानंतर पाचवा जेव्हा वरती चढत होता तेव्हा तो दोर फट करून तुटला आणि तो जोरात खाली पडून त्याला इथे आणि गुडघ्याला मार लागला. सांगायचं तात्पर्य हेच की ती ह्या दोरीवरती तुम्ही पूर्णपणे अवलंबून नका राहू, एक छोटासा आधार म्हणून पकडा. बाकी तुम्ही दगड असेल किंवा रेलिंग असेल त्याला जास्त पकडून तुम्ही वरती जाण्याचा प्रयत्न करा.
धुक्यामध्ये हळूहळू ना पाऊस येतो असं झालंय. इथून आपल्याला पायऱ्या लागल्यात आता गडावर जायला.
गडावर जाण्यासाठी नवी मुंबई ते तोरणा किल्ला 190 ते 200 किमी अंतरावर आणि पुणे ते तोरणा किल्ला 55 ते 60 किमी अंतरावर आहे. पुणे जिल्ह्यातील वेल्हे गाव तोरणाच्या पायथ्याशी आहे.
शेवटी तो दरवाजा आला.
सगळीकडे धुकं आहे, खालच्या पायऱ्या पण एवढ्या नीट दिसत नाहीत. तिथं दरवाजा आहे, दरवाजापासून आपण वरती आल्यानंतर इथं पण आपल्याला चांगल्या प्रकारे पायऱ्या दिसतात. काय काय ठिकाणी हे मला तरी वाटतंय पावसामध्ये थोडं धसून पडलेलं आहे, तर थोडं वरती येत आहे जपून.
पूर्णपणे गोल आकारात आहे. गोमुखी म्हणता येईल याला. म्हणजे शत्रूने हमला केला तर तो थेट दरवाजावर नाही लागता येणार, कारण रचना पूर्ण असा गोल आहे हा. आधीच्या काळात मोठे झाडांचे ओंडके असतात, त्याच्यानी दरवाजा तोडायचा प्रयत्न करत होते. सो हे गोमुखी असल्याचं काय अजून एक कारण असं की ते डायरेक्ट तोडता नाही येणार. आणि आधीच्या काळात हत्ती पण आणायचे दरवाजा तोडायला, जे महादरवाजा आहेत, तर त्यासाठी इथं दरवाजाला बघा मोठमोठे असे खिळे लावलेले आहेत की जेणेकरून त्यांच्यामुळं पण त्यांना म्हणजे दरवाजा उघडू शकत नाही. आणि एवढं करूनसुद्धा शत्रू इथपर्यंत आला तर तुम्हाला दिसत असेल इथं वरती छोटे छोटे शत्रूवर हमला करण्यासाठी होल आहेत ते, त्याला एक्झॅक्टली काय म्हणतात माहीत नाही, पण त्याच्यावरून शत्रूवर आपण हमला करून ते शत्रूला नेस्तनाबूत करू शकतो. दरवाजाच्या बाजूलाच इथं ना छोटी देवडी आहे आणि ह्या साईडला पण आहे मावळ्यांना राहण्यासाठी. आणि इथूनच तशी पुढे गडाकडे वाटचाल करूया. धुकं एवढ्या जास्त प्रमाणात आहे ना, तुम्हाला दिसत असेल. हे बघा इकडं ओलं झालंय, इथं पण हे बघा झाडाच्या याच्यामुळे ओलं झालंय. धुकं खूप खूप मोठ्या प्रमाणात आहे. पाण्याचं टाकं सध्या खूप पाणी कमी प्रमाणात आहे. इथं वरती त्या बाबांनी आपल्याला सांगितलं, इथं आपण पाण्याचं टाकं बघितलं आणि इथून ही जी ही वाट जाते ही झुंजार माचीकडे वाट चालते. तर आपण तिकडे जाऊया. थोडंच पुढं आल्यावर आपल्याला इथं लक्कडखाना दिसून येतो. हा सध्या तो बंद केलेला आहे. तिथून आल्यानंतर ही खालची वाट आहे, ती झुंजार माचीकडे जाते आणि वरची वाट गडाकडे जाते पूर्ण.
हा, इकडे टेंट लावला असता काय भारी वाटलं असतं.
कसली मजा. खाली काय आहे काहीच दिसत नाही, काहीच.
खरं तर गेली 3 वर्ष गड भ्रमंती चालू आहे, पण खरं तर हा क्षण अनुभवायचा होता. नक्की व्हिडिओमध्ये ते दिसत नसेल, म्हणजे फक्त जिथे आपण उभं आहे सध्या ती जागा सोडली तर बाकी काहीच दिसत नाही. ते आम्हाला डोळ्यांना दिसत नाही, तर इथे व्हिडिओ किंवा कॅमेरा काहीच करू शकतो. खरं तर हे अनुभवायचं होतं की जी धुक्याची चादर असते किंवा जे धुकं असतं, आणि खूप वेळा बघितलेलं बाकी व्हिडिओमध्ये देखील की राजगड असेल किंवा तोरणा असेल, पूर्ण धुक्याने झाकून जातो आणि तो इतका सुंदर दिसतो.
आणि
खरं तर ड्रोन आणलेला आहे,
ड्रोन आणलाय तो उडवायचा आहे, पण गोष्ट अशी आहे की हवा एवढ्या जोरात सुटलेली आणि धुक्यामध्ये तुम्ही मला सांगा, हे बघा तुम्हाला आता इथं काय दिसतंय मला सांगा. हे एवढंसं तुम्हाला दिसेल, त्याच्या पुढं काहीच दिसत नाहीये. तर ड्रोन उडून काय आहे, कारण सूर्यदेवानी आला आता कुठं दिसत पण नाहीये तो कुठं आहे. तर ड्रोन कुठं जाईल काय दिसेल काहीच सांगता येत नाही. हवा पण जोरात सुटलेली आहे, सो रिस्क घेऊन अर्थ नाही आहे. तर जेव्हा धुकं उघडेल तेव्हाच आपण आपला ड्रोन उडूया आणि कॅप्चर करूया. रिटर्न जायच्या आधीपर्यंत धुकं उघडलं पाहिजे. आपण हनुमान बुरुज बघून ना आपण पूर्ण फिरून परत जिथून आपला जो दरवाजा होता तिथंच आलो आपण. तर आपण असं पूर्ण गोल फिरून आलोय तेवढं. तर परत जाऊया. धुक्यामुळे सगळी गडबड झाली आणि आम्ही पुन्हा फिरून आलो. हनुमान बुरुज होता तिथून वरती जायचं होतं, तर आम्ही परत पुन्हा ह्या साईडला करत दरवाजाजवळ आलो.
मी बोललो होतो वरती जायचंय.
खूप प्रयत्नानंतर सूर्यदेव थोडा दिसून आलेला आहे. जस्ट आलेला परत गेला. धुका धुका. आणि आपण ह्या वाटेने खाली गेलेलो आणि तसे फिरून पुन्हा आलेलो. तर आता आपण वरच्या वाटेने वरती जाऊया.
खरं तर होत आहे की धुका एवढा आहे ना की अंदाज लागत नाही.
काहीच काहीच समजत नाहीये.
हा, ही बघा ही वाट.
ही बघा इथून झुंजरमाचीकडे वाट जाते. हा समोर बुरुज आहे.
तर आधी बुरुजावर जाऊन येऊया, नंतर मग झुंजार माचीकडे जाऊया. ती बघा, ही ती वाट झुंजार माचीकडे जाणारी वाट दाखवतोय तोपर्यंत धुका आला.
सकाळपर्यंत टेंट लावला तर टेंटची वाट लागली.
हवा एवढा जोरात आहे ना, हे बघा कपडे बघा, हे बघा हवा घेऊन चालली आम्हाला. आता इथून आपण झुंजार माचीकडे चाललोय. आता मी जस्ट याला पकडला, ठीक आहे. तर ना तुम्हाला दाखवतो, थांबा. ह्या साईडला बघा, हे इथे तुम्हाला दिसत असतील थोडे थोडे बाहेर आलेले आहेत. तर आपण जास्त पकडतो, आता आपल्याला पटकन खाली उतरायचं असेल किंवा जोर द्यायचा असेल तर तिथं पकडलं तर ते हाताला टोचू शकतात. सो आधी बघा, त्याच्यानंतरच पकडा, कारण मला खूप ठिकाणी हे खिळेसारखे म्हणजे तारा आहेत ना त्या बाहेर निघालेल्या आहेत, तर थोडं जपून.
भेलबुरुजावरूनच त्याच्या बाजूलाच एक जसं तुम्हाला कुणाने दाखवलं, एक छोटीशी एक पायवाट केलेली आहे आणि तिथे शिडी आहे. तिथून आपण खाली उतरलो तर आपण सरळ ही जी वाट तुम्ही बघताय ही वाट तुम्हाला एक खूप अशी छोटीशी नॅरो अशी एक ट्रॅव्हर्स आहे. तो ट्रॅव्हर्स तुम्हाला झुंजारमाचीपर्यंत नेतो. आणि हा बघा, हा ट्रॅव्हर्स आहे इथे बघा, पूर्ण खाली असं काहीच नाही आहे. पाय घसरला तर तुम्ही पडू शकता. त्याच्यामुळे आपल्याला रेलिंगचा आधार त्यांनी दिलेला आहे इथे.
हे एक चांगलं आहे की यांनी पूर्ण इकडे रेलिंग लावलेली आहे, कारण जर एखाद्याचा पाय सटकला किंवा काय तर माणूस एखादा डायरेक्ट खाली जाऊ शकतो. सो आधार केलेला आहे पूर्ण खाली जापर्यंत. खूप छोटी अशी आहे, पकड एक मिनिट मला येऊ दे.
खूप खूप छोटी अशी गुफा आहे. हे बघा, आता इथून तुम्हाला जात नाही, झोपून जायला लागेल.
अशा प्रकारे बॅग अडकलेली.
हा जो पॅच आहे हा पॅच मला गोरखगडाचा जर तुम्ही पॅच बघितला तर तोही असाच काहीतरी आहे, सरळ खाली आहे आणि पाय सटकला की तुम्ही सरळ धड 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 खाली पडशाल, असाच तो गोरखगडचा एक पॅच आहे. तर हा पॅच बघून मला त्याचीच आठवण आली.
आता हा इथून आपण एक मिनटं मला नीट उभं राहू द्या. हा ओके. हां, आपण बुरुजवरती ह्या बुरुजावरून आपण इकडून असे साईडनी इथून असे इथं आलो आणि त्यानंतर इथून खाली उतरायचं आहे आणि इथून असं उतरत तिकडे समोर झुंजार माची आहे. आणि इकडे बघा, इकडे धुकं आहे पूर्ण आणि डायरेक्ट खाली आहे. सो हवा जोरात सुटलेली आहे. आम्ही काळजी घेऊन प्रत्येक पाऊल पुढचं टाकतोय ते काळजी घेऊनच टाकतोय. तर तुम्ही येताय, हवा जोरात सुटलेली असेल तर कुठेही जाताना काळजीपूर्वकच जावा.
तसा गड बघितला तर खूप सोपा आहे, असं काही अवघड असं काहीच नाही आहे.
हा
पण एक गोष्ट मात्र या गडावरची आहे की झुंजार माचीकडे जाताना तुम्हाला खरीच एक या रॉक पॅचबरोबर एक झुंज द्यावी लागते, तेव्हाच तुम्ही पुढे जाऊ शकता.
एक थरारक अनुभव. फायनली उघडले बघा कसलं भारी दिसतंय. धुकं सगळं साईडला गेलंय, हवा शांत झालेली आहे, फक्त काही क्षणापुरती आहे बघा. परत धुकं यायला सुरुवात झालेली आहे आणि ते धुकं एवढ्या प्रेशरमध्ये येतंय ते बघा. झुंजार माची शोधत शोधत आपण परत प्रवेशद्वाराकडे गेलेलो, तिथून पुन्हा फिरून आपण अखेर झुंजार माचीकडे आलेलो आहे. आणि हो आपला भगवा कसला फडकतोय.
ठंडी हवा चल रही.
Approached edge of altitude zone. Take off.
मक्के का जैसा आवाज आ रहा है.
chatrapatishivajimaharaj आंनी स्वराज्य स्थापन करीत असताना इसवी सन 1647मध्ये सर्वप्रथम घेतलेला हा किल्ला आहे. छत्रपती शिवाजी महाराजांनी हा किल्ला घेऊन स्वराज्याचे तोरण बांधले, म्हणून या किल्ल्याचे नाव तोरणा किल्ला असे ठेवण्यात आले. महाराजांनी गडाची पाहणी करताना त्याला प्रचंड विस्तारामुळे याचे नाव बदलून प्रचंडगड असे ठेवले. या किल्ल्यावर सापडलेल्या धनाचा उपयोग शिवाजी महाराजांनी राजगड बांधण्यासाठी केला.
वरती झुंजार माची आहे आणि ती तुम्ही बघितलीच आता. हवा कमी झालेली, सो जेवढं ड्रोन शॉट घेता आलं तेवढं घेतलं. तर मित्रांनो, अजून ड्रोन शॉट बाकी आहेत, फक्त धुकं जाऊ द्या. धुक्याचं खूप वेट करतोय आणि हवा एवढ्या जोरात आहे की थोडी भीती वाटते, कारण धुकं पण असं घनदाट आहे ना, पाण्याचे जे थेंब आहेत ते लिटरली ड्रोनवर लागत आहेत आणि त्याच्यामुळे त्याचं सेन्सर डिटेक्ट होतं आहे की आजूबाजूला काहीतरी आहे असं. आता बघा बघा, नाव घेतलं आणि धुकं ओपन झालं आहे. आता हे कितपत राहील सांगता येत नाही.
तोरणा किल्ला कधी आणि कोणी बांधला याचा आजही पुरावा उपलब्ध नाही. येथील लेण्यांच्या आणि मंदिराच्या अवशेषावरून हा शैवप्रथम असावा. इसवी सन 1470 ते 1486च्या दरम्यान बहामनी राजवटीसाठी मलिक अहमद याने हा किल्ला जिंकला. पुढे हा किल्ला निजामशाहीत गेला. नंतर तो शिवाजी महाराजांनी घेतला व याचे नाव प्रचंडगड ठेवले आणि गडावर काही इमारती बांधल्या. महाराजांनी आग्र्याहून आल्यानंतर अनेक गडांचा जीर्णोद्धार केला. त्यात 5000 होन इतका खर्च त्यांनी तोरणावर केला.
झुंजार माची झालेली आहे. आता आपण जाऊया बुधा माचीकडे.
गरुड बघ.
तो दिसत असेल का नाही माहीत नाही. गरुड पूर्ण हवेची मजा घेतोय तो. बुधा माचीकडे जातानाच आपल्याला इथं मेघाई देवीचं मंदिर आहे, तर आपण दर्शन घेऊया आतमध्ये जाऊन. तेच भात. हा? जाऊ दे, चला आतमध्ये.
तुम्ही बघू शकता सध्या मंदिराचं तर बांधकाम चालू आहे. थोडं त्याला अजून नवीन याच्यात डेव्हलप करतायत. इथं नकाशा आहे, मेघाई देवीचं मंदिर आहे, त्याच्यात बाजूला आपल्याला तोरणेश्वर मंदिर आहे. तर आपण तिथे सुद्धा जाऊन दर्शन घेऊया. इथे नंदी आहे,
संभाजी महाराजांची निकृत्य हत्या झाल्यानंतर हा किल्ला मुघलांकडे गेला. शंकराजी नारायण सचिवांनी तो परत मराठ्यांच्या ताब्यात आणला. पुढे इसवी सन 1704मध्ये औरंगजेबाने याला वेढा घातला व लढाई करून आपल्या ताब्यात आणला व याचे नाव फुतू उगलेब म्हणजेच दैवी विजय ठेवले. परत 4 वर्षांनी सरनोबत नागोजी कोकाटे यांनी गडावर चढून गड पुन्हा मराठ्यांच्या ताब्यात आणला व यानंतर तोरणा कायम स्वराज्यातच राहिला. पुरंदरच्या तहात जे किल्ले मुघलांना दिले त्यामध्ये तोरणा महाराजांकडेच राहिला होता.
इथे कुंड आहे आणि कुंडमध्ये तर मासे वगैरे आहेत. एकदम एकदम थंडगार पाणी आहे.
बर्फच होईल चांगला.
कुंड खोल आहे तशी. आता इथं आपल्या मागं इथं कोकण दरवाजा आहे, तुम्हाला दाखवतो थोड्यात जाऊन. हा बघा, हा कोकण दरवाजा आहे आणि इथं माकडांनी दर्शन दिलेलं आहे. आणि तिकडे तुम्हाला दिसतंय का तो बघा भला मोठा राजगड. आपण राजगडला जाऊन आलोय, पण पुन्हा जाऊया एकदा, तर आम्हाला कॅम्पिंग करूया. राजगडला कॅम्पिंग अलाउड आहे.
बरोबर.
हो, जाऊ शकतो तू सॅटर्डे संडे वगैरे किंवा वीक वर्किंगमध्ये पण.
कधी
आम्ही गेलो ना त्या टायमाला टेंट वगैरे लावलेले तिकडं.
वीकेंडला नाही जायचं, वीकडेजला जाऊ, म्हणजे लोक नसतील तेव्हा.
हां, जसं तसं झालं. हा कोकण दरवाजा आहे. दरवाजा तसा अजून मजबूत आहे आणि इथून पायऱ्या केलेल्या आहेत खाली जायला. इथून एक दुसरी वाट आहे, ती तिथं निघते. म्हणजे तिथून पण लोक गाड्या लावून तिथून असे ट्रेक करत इथं वरती आणि इथून कोकण दरवाजातून आतमध्ये. आणि कोकण दरवाजातून जसं आपण आतमध्ये येतो तर त्याच्यासमोरच आपल्याला इथं देवडी दिसते. ठीक आहे. आणि हे नक्की काय आहे ते माहीत नाही आहे. वरती छोटासा चौकोन आहे, 1 2 3 ठिकाणी.
इथे सुद्धा एक पाण्याची कुंड आहे मोठीशी. तळ दिसतोय त्याचा, एवढं नितळगार पाणी आहे. सकाळी आपण एवढ्या धुक्यामध्ये आलेलो, काहीच दिसत नव्हतं आणि आता बघा, आत्ता आपल्याला पूर्णच्या पूर्ण दिसतंय, सगळंच्या सगळं.
तर मंडळी, व्हिडिओ कसा वाटला मला कमेंटद्वारे नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर त्याला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर भेटू नवीन व्हिडिओमध्ये.